Navra Maza Navsacha Bhag 2 या चित्रपटाच्या ट्रेलर टीजरमुळे झालेल्या निराशेनंतरही हा चित्रपट पाहायला गेलो होतो. निमित्त होतं नॅशनल सिनेमा डेमुळे असणारं 99 रुपये तिकीट. पण इतक्या कमी अपेक्षा ठेवून चित्रपट पाहायला गेल्यावरही चित्रपटाने मला निराशच केलं. सचिन पिळगावकर दिग्दर्शक म्हणून आउटडेटेड झालेले आहेत. navra maza navsacha यासारख्या कल्ट सिनेमाचा सिक्वेल बनवण्याची काहीच गरज नव्हती. एखादा सिनेमा जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळवतो तेव्हा त्याच्या लिगेसीला धक्का न लावलेलाच चांगला. आपलं प्रोडक्ट कितीही चांगलं बनवण्याचा प्रयत्न केला तरी ओरिजिनल प्रोडक्ट बरोबर त्याची तुलना होणार हे मात्र नक्की. त्यामुळेच बरेच सिक्वेल फसतात. पहिल्या चित्रपटाच्या पुण्याईमुळे प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये जातात, चित्रपट कमाई देखील करतो, पण तो फार काळ प्रेक्षकांच्या स्मरणात राहत नाही. जर सचिनजींना सिक्वेल बनवायचा होता तर त्यांनी तो नव्या दमाच्या लेखक आणि दिग्दर्शकांबरोबर बनवायला हवा होता. लेखन दिग्दर्शन तर नंतरची गोष्ट, पण चित्रपट तांत्रिकदृष्ट्याही इतका कमकुवत वाटतो की पडद्यावर आपण एखादी मराठी मालिका पाहतोय असं वाटतं. चित्रपटामध्ये विशेषतः पहिल्या हाफमध्ये कॉमेडीपेक्षा इमोशनल ड्रामावर जास्त फोकस आहे. पहिल्या सिनेमातील गाणी एव्हरग्रीन आहेत, परंतु या चित्रपटातील एकही गाणं लक्षात ठेवण्यासारखं नाही. उलट आपण ती संपण्याची वाट पाहत असतो. पहिल्या चित्रपटातील विनोद निर्मिती प्रभावी आणि नॅचरल होती, मात्र या चित्रपटातील विनोद फोर्सफुली आणि ओढून ताणून केलेले वाटतात. पहिल्या चित्रपटामध्ये ST हे सुद्धा सिनेमाचं एक कॅरेक्टर होतं. STतले लहानात लहान प्रवासीही चित्रपटाचा महत्त्वाचा भाग होते. प्रत्येक पात्र चित्रपटात एक गंमत घेऊन येत होतं. या चित्रपटात कथेच्या बिल्डअपलाच इतका वेळ दिलाय की रेल्वेचं दर्शनच मध्यांतरानंतर होतं. रेल्वेतील बाकीचे कॅरेक्टर्स फक्त कॅमिओ म्हणून आलेत असं वाटतं. कुणाचेही पात्र विशेष लक्षात ठेवण्यासारखं नाही. अगदी अशोक सराफांचा रोलही फार मोठा नाही. पहिल्या भागाची सर्वात मोठी जमेची बाजू म्हणजे चित्रपटाचे संवाद. बनवा बनवी आणि navra maza navsacha हे असे दोनच चित्रपट असतील ज्यांचे पहिल्या सीनपासून शेवटच्या सीनपर्यंतचे संवाद मला तोंडपाठ आहेत. या चित्रपटातील संवाद लक्षात ठेवण्यासारखे नाहीत. चित्रपटात आस्तिकता, नास्तिकता वगैरे विषयांवरही भाष्य केले आहे. एक नास्तिक आणि विज्ञानवादी पात्र आहे जे शेवटी देवाचं अस्तित्व मान्य करतं. या गोष्टी त्यांना मांडायच्याच होत्या तर ते अधिक प्रभावीपणे मांडू शकले असते, पण संपूर्ण चित्रपटच बाळबोध आणि इलॉजिकल वाटतो. उदाहरण द्यायचं झालं तर सिनेमात एक सिरियस सीन आहे जिथे चित्रपटातील पात्र मोठ्या अडचणीत सापडली आहेत आणि एक उंदीर येऊन त्यांचं विलनपासून रक्षण करतो. विनोदी सिनेमा आहे म्हणून या गोष्टी प्रेक्षक खपवून घेतात एवढंच. चित्रपट पूर्णपणे टुकार आहे असं म्हणणार नाही. काही दृश्यांमध्ये चित्रपट आपल्याला नक्कीच हसवतो. वैभव मांगले आणि सिद्धार्थ जाधव यांनी चांगलं काम केलं आहे, पण या बाकीच्या पात्रांना जास्त स्क्रीन टाइमच दिलेला नाही. सचिन पिळगावकर आणि त्यांच्या कुटुंबाच्या अवतीभोवतीच हा सिनेमा फिरत राहतो. जबरदस्तीने घुसवलेली गाणी आणि इमोशनल ड्रामा यामुळे सिनेमा रटाळ वाटू लागतो. चित्रपटाच्या स्क्रिप्टवर आणि कॅरेक्टर्स बिल्ड करण्यावर अधिक लक्ष द्यायला हवं होतं. एकंदरीत मला वैयक्तिक हा चित्रपट आवडला नाही. तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य पाहू शकता. या सिनेमाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.